बातमी पुण्यातनं आहे. Pune-Nashik महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. खेड ते सिन्नर या भागामध्ये एका मार्गिकेचं काम सुरू आहे आणि त्याचमुळे महामार्गावर सातत्यानं वाहतुकीचा खोळंबा होतोय. सुट्टीच्या दिवशी 5 ते 6 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं चित्र आहे. केवळ मंचर बायपासवरून पुणे आणि नाशिक अशा दोन्ही शहराकडे जाण्यासाठी तास ते 2 तास वाट पाहावी लागतीये. Pune-Nashik महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अविनाश पवार आहेत. अविनाश, खेड ते सिन्नर या भागामध्ये सध्या एका मार्गिकेचं काम सुरू आहे, मात्र प्रचंड वाहतूक कोंडी या परिसरामध्ये होतीये. नेमके कोणते पर्यायी मार्ग आहेत आणि या सगळ्या संदर्भात वाहतूक विभागाचं नेमकं काय आवाहन आहे?
ऋतुजा, आपण जर पाहिलं तर इथे Pune-Nashik महामार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने वाहतूक कोंडी होते. त्याला कारण असं आहे की इथे एका लेनचं काम सुरू आहे आणि ह्या लेनचं काम सुरू असताना खरं तर ठेकेदाराला तशा सूचनाही दिलेल्या असतात की वाहतूक व्यवस्था ही सुरळीत राहून आपण ह्या लेनचं काम करायचं आहे. मात्र या सगळ्या नियमांना फाटा देऊन गेल्या अनेक दिवसांपासून हे सातत्याने चुकीच्या पद्धतीने काम सुरू आहे. त्याच्यामुळे एका लेनचं काम सुरू असल्यामुळे सातत्याने ही वाहतूक कोंडी होताना दिसते. विशेषतः शनिवार रविवारी तर इथे 5 ते 6 किलोमीटर रांगा लागलेल्या असतात आणि हा जो मंचर बायपास आहे त्याला जर आपण दुसरा कोणता पर्यायी मार्ग म्हटलं तर तो दुसरा कोणता पर्यायी मार्ग नाहीये, कारण भीमाशंकरच्या बाजूला जाऊन तिथून वळून येण्यासाठी सुद्धा जे मार्ग आहेत ते एकेरी आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणाहून वाहतूक ही सुरळीत केली जाऊ शकत नाही. इथे Pune-Nashik महामार्गावरून विशेषतः खेड, मंचर, नारायणगाव या भागामध्ये दुसरा कोणताही पर्यायी मार्ग नसल्यामुळे इथे सातत्याने ही वाहतूक कोंडी होताना दिसते आणि हे लेनचं काम सुरू असताना खरं तर वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवणं गरजेचं आहे. मात्र कोणत्याही पद्धतीने इथे वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली जात नाही. त्याच्यामुळे नाशिककडून पुण्याकडे आणि पुण्याकडून नाशिककडे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना प्रचंड मनस्तापाला सामोरं जावं लागतं. विशेष म्हणजे या प्रवासाकरिता एरवी 3.5 ते 4 तास नाशिक ते पुणे, मात्र हे 2 तास त्याच्यामध्ये अधिकचे वाढतात आणि त्याच्यामुळे Pune-Nashik महामार्गावरून प्रवास करणं सध्या डोकेदुखी बनू लागलेलं आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि या सगळ्याचा फटका प्रवाशांना हा सहन करावा लागतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.